स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तारदाळ इथल्या जलजीवन योजनेच्या ढिसाळ कारभाराबाबत माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांचं सुरू असलेलं आमरण उपोषण शुक्रवारी रात्री उशिरा स्थगित करण्यात आलं. तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेअंतर्गत 53 कोटी इतका निधी मंजूर झालाय. या जलजीवन योजनेचे अधिकारी आणि मक्तेदार यांच्या दुर्लक्षामुळे या योजनेच्या कामासंदर्भात अनेक त्रुटी निर्माण झाल्या असून या योजनेचं काम पूर्णपणे रखडलेलं आहे. या अनुषंगानं संबंधितांवर योग्य ती कार्यवाही व्हावी आणि योजनेचं अपूर्ण काम त्वरित पूर्ण व्हावं या मागणीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी गुरुवारी सकाळी तारदाळ ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी अनेक मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणाला आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी रात्री उशिरा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी S. Karthikeyan यांनी जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत या योजनेसंबंधी पाठपुरावा करत असल्याचं लेखी पत्र उपोषणकर्ते विनोद कोराणे यांना देत सुरू असलेलं उपोषण थांबवण्याची विनंती केली. यावेळी लेखी पत्र शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते देत उपोषणकर्ते यांना सरबत देण्यात आला. यावेळी विनोद कोराणे यांनी सांगितलं, मिळालेल्या लेखी आश्वासनानं आम्ही हे उपोषण तात्पुरतं स्थगित करत असून येणाऱ्या काळात आमच्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा तीव्र स्वरूपात आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.